नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या या Dnyaneshwar mali sir या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. चला तर मित्रांनो, आपण बघत आहोत हजारोच्या संख्येने आणि लाखोच्या संख्येने म्हटलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती जनसम जनसमुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे. या ठिकाणी काही आंदोलनकर्ते आपल्यासोबत आहे, ते आपल्याला सांगतील या ठिकाणी कुठून आलेले आहेत. आणि चला मी आपल्याला अगोदर विचारू शकतो की आपलं नाव काय आणि आपण कुठून आलेला आहात?
माझं नाव एकनाथ काळे, राहणार रेणाखळी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
बरं, सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून एकच अपेक्षा की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावा.
बरं,
सगळ्या सोयऱ्याची मागणी, मनोजदादांची मागणी दाखली तुम्हाला की हैदराबाद गॅजेट गॅजेट हे सर्व लागू करा, आमची अपेक्षा आहे.
हां, बरं बरं, ओके, बरोबर, नक्कीच आपली मागणी पूर्ण होईल. मी आपल्याला विचारू विचारू इच्छितो, तुमची मागणी नेमकं काय आहे आता सरकारकडे?
आम्ही राहतो.
तुमचं नाव सांगा अगोदर एकदा, तिकडे सर पुढे घ्या तुमचं. बरं, चला असू द्या.
तात्या तात्या बोला, तात्या बोला, ए तात्या तात्या.
चला आणखी पुढे कोण बोलू इच्छित अजून? हा, तुमची काय मागणी आहे प्रमुख? ओके, धन्यवाद. अशा पद्धतीने मित्र आपण बघू शकतो की वेगवेगळ्या गावातून, खेड्यापाड्यातून या ठिकाणी अखंड समुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे. असेच अजून अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एक मराठा.
सर्वप्रथम आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत की आज हे लाखो जनसमुदाय आणि करोड जरी म्हटलं तरी या ठिकाणी हरकत होणार नाही. हा सगळा जनसमुदाय मुंबईकडे निघालेला आहे आणि हे सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरी राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक पुरुषांपर्यंत, प्रत्येक महिलांपर्यंत आपण पाठवण्याचं काम करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी काही आपले कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी बाईट देऊ इच्छिते. मी आपल्याला विचारू शकतो की आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
सुनील सुखदेव वर्गणे, मडक्यावरून आलोय, शेवगाव तालुका आहे.
ओके, हां,
आपले सुरेश लोळगे त्यांनी इथं नाश्त्याचा कार्यक्रम कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणून आम्ही इथं थांबलो.
बरं. त्यानंतर मला तुम्ही सांगा, सरकारकडून आपल्या अपेक्षा काय आहेत? सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे.
आरक्षण आरक्षण भेटलं पाहिजे.
हा, आणि तर सर्व धर्म समभाव करून टाकावं सरकारने, म्हणजे कोणालाच कोणाचं भांडायचं कारण नाही, कोणी कोणाचं काही इथं बांधर रेटलेलं नाही.
बरोबर, बरं बरं
समाजात सारे एक रुपयाने राहतात, पण ह्या आरक्षणाच्या बाई साऱ्या समाजात तेढ निर्माण व्हायला लागली.
हम्म बरं
ती तेढ निर्माण व्हायची कमी होऊन जाईल.
बरं
सर्व धर्म समभाव कायदा करून टाकाव, त्याला ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार आरक्षण द्यावं.
हां, बरं बरं, हां,
आणि गुणवंताचा काहीतरी विचार व्हायला पाहिजे ना.
बरोबर. आता यानंतर मला तुम्ही सांगा की सरकारने, आता आपण बघतो एवढा लाखो समुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे, पण या ठिकाणी सरकारने आज तातडीने काय पावले उचलले पाहिजे?
इथपर्यंत लोकांना जाऊनच दिलं नाही पाहिजे मुंबईपर्यंत. तोवरच आरक्षण ते काय असेल ते निर्णय घ्यायला पाहिजे.
हा,
जरांगे साहेबांना तिथं बोलून घेऊन त्याचा सत्कार करायला पाहिजे मोठ्या दिला सरकारने.
ओके.
एक मराठा, एक मराठा, जय शिवाजी, जय शिवाजी.
मनोज जरांगे साहेबांचा.
अशा पद्धतीने मित्रांनो, आपण बघू शकता की आणखी लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.